नमस्कार मित्रांनो, तर ब्लॉगमध्ये स्वागत आहे मित्रांनो. पाहू शकता तुम्ही, तर आपण लाकडं तोडून ठेवलेले होते, तर आपण ते एवढे लाकडं तोडून एकदम मस्त मोळी बांधून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, तर अशा पद्धतीने आपण मोळी बांधून घेतली आहे. परत आपण दुसरी मोळी बनवत आहे, परत इकडे तिसरी आहे. इथून आपण तोडून ठेवलेले लाकडं आहे. हे लिंबाचं झाड होतं, ते तार आहे, ताराला नडत होते, त्याच्यामुळे तो तोडून टाकलेले आहे. म्हणजे आपले विहिरीजवळ खांब आहे, खांबाला म्हणजे जवळ तार आहे, ते तिथं हाल लागण्याने फाल्ट होत होतं, म्हणून आपण त्याला पूर्ण झाडाला साईडचे जे फांदे आहेत ते तोडून टाकले. पूर्ण झाड आपण तोडलेलं नाही. पाहू शकता तुम्ही, पूर्ण झाड आहेत आपलं आणि त्याचे जे फांदे ते फांदे पाहू शकता तुम्ही, नवीन फुटलेले फांदे पाहू शकता तुम्ही. फांद्यांना परत नवीन फांदे आलेले मित्रांनो. तर अशा पद्धतीने एवढा मोठा झाड होता, तर नेमकं हे असं तार आहे मध्ये, तर तारांना हा मधीला लागून होता, तर तो तारांना लागत होती फांदी, म्हणून आपण ते झाड तोडून टाकले. आणि पाहू शकता त्याचे हे एवढे झाड पण फांदे तोडून टाकले सोडलेले आपण. ते फांदे आपल्याला आज कामात येते मित्रांनो, लाकडं म्हणून लागवड लावण्यासाठी, चुलीत म्हणजे स्वयंपाक करण्यासाठी. आणि परत इकडं आपले इकडं पाहू शकता तुम्ही, लाकडं तोडायचं काम चालू आहे, पाहू शकता तुम्ही. परत इकडे इथं पण लाकडं तोडत आहे. विहिरीजवळचं जे लाकडे ते आपण पूर्णपणे लाकडे इथं जे होते पूर्ण लाकडे साफसफाई करून टाकले. आणि पाहू शकता तुम्ही, लाकडं तोडायचं काम चालू आहे आपलं. असं मोठे मोठे लाकडे तोडून टाकलेले विहिरीच्या जवळ असे होते, एवढे असे लाकडं होते, तर पुन्हा ते लाकडांचे फांदे पाहू शकता तुम्ही. पुन्हा विहिरीजवळ पुरं हे असे लाकडे झाले, ते पण तोडायचे आपल्याला मित्रांनो, जेणेकरून आपल्या विहिरीमध्ये खूप घाण होत होतं. त्यासाठी आपण पाहू शकतो थोडंसं पाणी राहिलं आहे विहिरीमध्ये. विहिरीमध्ये पूर्ण पाणी आटून गेले मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. अशा पद्धतीने आता पाणी एकदम पूर्ण कमी झालेलं आहे, एकदम थोडंसं पाणी पाहू शकता मित्रांनो. पूर्ण मोटर दिसत आहे बघा, पाहू शकता. आणि असं खूप असं झाडं होते, ते झाडांना असं विहिरीजवळ जास्त झाडं असल्यामुळे असे मोठे मोठे झाडे, हे झाडं पण तोडायचं आपल्याला, पण तोडायला जमत नाही मित्रांनो. एकदम कडाला येतं, आपल्याला भीती वाटते मग मित्रांनो. तरी आपल्याला एका दिवशी दोर बांधून आपल्याला ते तोडून टाकावं लागेल. जे विहिरीजवळचं जे घाण आहे ते साफसफाई करावं लागेल आणि पुन्हा असे पद्धतीने ते आपल्याला लाकडं कामात येते, जेणेकरून आपल्याला स्वयंपाक चुलीवर बनवतो आपण, त्याच्यासाठी आपल्याला कामात येऊ शकतात.